भावांनो नमस्कार. अशी लाल टोपी घेऊन जायचं आपलं बघा शेतात. ऊन तर काय भरपूर पडायला लागले. मग असं गाडीवर बसून निघालो बघा शेतात. मग तुम्हाला म्हणलं असं व्हिडिओ करून दाखवावं लागतं. मग तेवढ्यात काय शेतात पोचलो. मग कपडे उपडे चेंज केले. मग कपडे चेंज करून म्हणलं आपल्याला कामाला लागावं लागतं. मग पहिला म्हणलं बांधलो पाणी पाजव. मग पाणी पाजून काय आपल्याला म्हणलं तर मोटर चालू करावं लागते, कारण का डिपर आज चेक करायचं का आज कामं भरपूर आहे ती. मग काय असं मोटर चालू केलं, आवाज कसा येतो बघा मोटरचा. मग असं डिपर ते घेतलं. मग डिपर घेऊन आपण जायचो बघा बागात गेलो. मग बागेत तर कसं आहे माहिती आहे का, ही बाग आपली बाग बाग धरायची, त्यामुळं काम करावं लागतं म्हणलं. मग असं डिपर कुठं कुठं नाही तिथंच डिपर कसं ओकेमध्ये असं चालू करून अं, शे बागातलं तर काम काय आवरलं. मग तेवढ्यात काय आजी बसू देते काय काय घरी आल्या. मग आजी म्हणली पहिल्यांदा सगुणाला पाणी पाजावं लागतं. हे आमची सगुण आहे बघा. मग सगुणाला पाणी तर पाजले, हेच आजी जी आवडते सगुण आहे का नाही. मग कसं आजीपाशी जरा म्हणलं आंतरराष्ट्रीय गप्पा हाणायला लागते बसून. मग आजीपाशी आंतरराष्ट्रीय गप्पा हाणल्या. मग तेवढ्यात काय आपल्याला लागले बघा ताण. त्याला डेऱ्यापाशी, मग डेऱ्यापाशी पाणी बिणी पिलो. पाणी तर काय एकच नंबर लागतं.